रामराम शेतकरी मित्रांनो, लोकसभा निवडणूक सुरू असताना आणि मतदानासाठी अवघे काही दिवस शिल्लक असताना केंद्र सरकारने कांद्यावरील निर्यातबंदी उठवली आहे. पण ही निर्यातबंदी उठवल्यानंतर आता त्यावर नाराजीच्या प्रतिक्रिया समोर येत आहेत. ही धूळफेक असल्याचे शेतकरी नेत्याचे म्हणणे आहे. कांदा निर्यातीसाठी पाचशे पन्नास डॉलर एम ई पी अर्थात मिनिमम एक्सपोर्ट प्राईज अधिसूचनेत ठरलेली आहे. आज कांद्याचा भाव सतरा रुपये प्रति किलो आहे. त्यामुळे एम ई पीसह हा कांदा पंचेचाळीस रुपये किलो होतो. त्यावर चाळीस टक्के निर्यात शुल्क म्हणजेच साडे अठरा रुपये, म्हणजेच टोटल हा कांदा त्रेसष्ट रुपये किलोपर्यंत निर्यात भाव हा त्याचा जाणार आहे. त्यामुळे निर्यातीला चालना मिळणार नाही. कांदा निर्यात बंदीमुळे शेतकऱ्याचे आर्थिक कंबरडे मोडल्यामुळे नाराज झालेले कांदा उत्पादक शेतकरी थेट मतदानातून आपला राग प्रकट करण्याचे चिन्ह आहे. त्यामुळे कांदा उत्पादक पट्ट्यातील महायुतीच्या सर्व जागा धोक्यात आल्याचा निष्कर्ष काढत सत्ताधारी भाजपाने मतदानापुरती का होईना कांदा निर्यात बंदी शिथिल करत काही अटी शर्ती लागू केल्या आहेत. या निर्णयानंतर एक शेतकरी म्हणाला की मतदारांना प्रभावित करण्यासाठी हा निर्णय घेतला जात आहे. स्वार्थासाठी सत्ताधारी तात्पुरती मलमपट्टी करत असल्याच्या धोरणामुळे शेतकरी तीव्र नाराज आहेत. ज्या शेतकऱ्यांनी गेल्या वर्षभरात केंद्राच्या धोरणामुळे कमी भावात कांदा विकला त्यांना भरीव नुकसान भरपाई शासनाने द्यायला हवी अशी मागणी शेतकरी नेते करत आहेत. शिवाय मतासाठी निर्यात बंदी उठवून सरकार शेतकऱ्यांच्या भावनाशी खेळत असल्याचा आरोप गावगावच्या शेतकऱ्यांनी केला आहे. त्यामुळे मोदी सरकार विरोधाची धार आणखी तीव्र झाली आहे. परिणामी उत्तर आणि पश्चिम महाराष्ट्रात येत्या सोमवारी तर यापुढील आठवड्यात नाशिक जिल्ह्यात होणाऱ्या मतदानावर याचा विशेष परिणाम होणार असल्याचे दिसून येत आहे. कांदा उत्पादकांना मोदी सरकार एवढ्या हलक्यात घेत आहे, मात्र कांद्यामुळे केंद्रातील सरकार कोसळल्याची आठवण त्यांना नाही. आता शेतकरीच मोदी सरकारला धडा शिकवतील असं मत तुळशीदास पवार, निफाड येथील शेतकरी यांनी व्यक्त केलं आहे. तर कांदा निर्यात बंदी उठण्याचा निर्णय हा शेतकऱ्यांच्या डोळ्यात धूळफेक आहे. निर्यात बंदी उठली असे वाटत असले तरी निर्यात शुल्क तसेच आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना फायदा होणार नाही, झालाच तर व्यापाऱ्यांना होईल असं मत संदीप जगताप, प्रदेशाध्यक्ष स्वाभिमानी शेतकरी संघटना यांनी व्यक्त केलं आहे. तर मित्रांनो, कालपासून आपल्या चॅनलवरती शेतकऱ्यांनी खूप साऱ्या कमेंट या कांदा निर्यात बंदी उठल्यानंतर टाकलेल्या आहेत, परंतु आपलं नेमकं काय यावरती मत आहे तेही आपण या व्हिडिओ खाली कमेंटमध्ये नक्की नमूद करावं. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.